शुभम दादा नमस्कार ताई, जेवण झालं का? नमस्कार दादा, हो जेवण झालं. तुमचं तुमचं झालं का शुभम दादा? चिंजिक ब्यूटीफुल बाबूजी क्या करते हो? क्या नहीं, लाइव ले रही मैं, आप क्या कर रहे हो? शुभम दादा लाईक डन, thank you Shubham दादा लाईक केल्याबद्दल. हम्म, हसते मी पण, स्माईल येते मला पण करता. चिंजीजी मुझे पण स्माईल आती करते.
चला कमेंट करा पटापट सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. सी सीवाले कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक पण करा. उसको लगता है. फ्रीजमध्ये ठेवलं ना? हां चालेल. बुद्धी भगत बैठो बाय डरना लाईव्ह वर भेट बेहद येतो, नोटिफिकेशन आली आहे. हो. <laughs> चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. Okay bye bye. हो हो दादा बाय बाय. परत लाईव्हवर येतो. हो हो चालेल चालेल या. चुकून चुकून काय चुकून? चला कमेंट करा सर्वांनी. मीनाक्षीताई तीन number like done, thank you मीनाक्षीताई. झालं का जेवण? निकिता ताई आलेले आहे. हाय ताई, नमस्कार. नमस्कार निकिता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मीनाक्षीताई बाय बाय. मीनाक्षीताई काळजी घ्या.
निकिता ताई, तुमचं झालं का जेवण वगैरे? गजानन दादा, पाच number like done. Thank you Gajanan दादा. झालं का जेवण वगैरे? हाय मनू, आबा आजी गेले का? <laughs> हो हो गेले गेले गजानन दादा. आज आजच गेले चारच्या पॅसेंजरनी. आता ते अडीच वाजता निघते ना भुसावळवरून, ते आता चार वाजता जाईल, त्या पॅसेंजरनं गेले. रोशनी, हॅलो दीदी, झालं का जेवण? हॅलो रोशनी, हो झालं जेवण. तुझं झालं का गं? तुझं जेवण झालं का रोशनी? हो दीदी, झालं. ओके.